अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे कालभैरव जयंती, कालाष्टमीसुद्धा आहे उद्या. तर कालभैरव जयंतीच्या दिवशी काय सेवा करायची, त्याचबरोबर कालभैरवांना काय नैवेद्य न्यायचा, त्याची पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहेच. कारण कालभैरवांचं मंदिर आसपास जर असेल तुमच्या एरियामध्ये वगैरे कुठे लांब जरी असेल तर नक्की आवर्जून तिथे दर्शनाला जा. कारण कालभैरव म्हणजे महादेवांचा एक अवतार आहे, ज्याला आपण महादेवांचा उग्र अवतार म्हणतो. आणि कालभैरवनाथ हे सत्याचे दैवत आहेत, म्हणजे त्यांना खोटं बोललेलं, खोटं वागलेलं चालत नाही. आणि जे लोक वाईट कृत्य करतात किंवा वाईट कर्म ज्यांचे आहेत त्यांना ते शिक्षा करत असतात. कर्म बघून ते त्यांना फळ देत असतात किंवा आशीर्वाद देत असतात. त्याच्यामुळे माणसाने कधीही कोणी कसंही वागलं तरी आपले जे काही कर्म आहे ते चांगलेच ठेवायचे, विचार चांगलेच ठेवायचे, भावना चांगल्याच ठेवायच्या, जेणेकरून आपलं म्हणजे कोणी कितीही आपलं काही जरी केलं तरी आपलं काहीच वाकडं होत नाही. चांगल्या लोकांवर त्यांची खूप त्यांचा आशीर्वाद असतो आणि त्यांना साथ ते देत असतात. चांगल्या लोकांना जर कोणी विनाकारण परेशान करत असेल तर कालभैरव त्यांना शिक्षा करत असतात, त्यांना त्यांची सजा करत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या जयंतीच्या दिवशी त्यांच्या मंदिरात दर्शनाला जायचं, सोबत बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, त्याच्यानंतर त्याच्यावर कांदा, लिंबाची फोड असा नैवेद्य त्यांना घेऊन जायचं. त्यांचा मानसन्मान करायचा. मानसन्मान म्हणजे एक श्रीफळ, खडीसाखर, फुलाचा हार घेऊन जायचं, त्यांचा मानसन्मान करायचा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक वस्तू त्यांना घेऊन जायची. ती जर तुम्ही नेली तर त्यांची अधिक कृपा तुमच्यावर होत असते. त्याच्यामुळं नक्की घेऊन जा. आणि मला पण माहिती नव्हतं, पण मागच्या वर्षी जेव्हा मी त्यांच्या मंदिरात दर्शनाला गेले, पहिल्या वेळेस गेले होते, तर तिथे मी बघितलं ती आणि म्हणजे बरेचसे लोकांनी ते वस्तू घेऊन गेले होते. तर ती वस्तू म्हणजे दारू. तर त्यांना दारूसुद्धा खूप प्रिय आहे. तर तुम्हाला दारू त्यांना घेऊन जायचं आहे दर्शनाला. मंदिरात जर तुम्ही त्यांच्या जर गेले तर त्यांना दारू घेऊन जा. कारण आता तुम्हाला हे काय सांगते, पण खरंच त्यांना जाते वेळेस खाली हात जायचं नाही. नैवेद्य वगैरे सर्व काही न्यायचं आहे, मानसन्मानासाठी श्रीफळ पण न्यायचं आहे, पण दारूची बॉटल आता कोणती काय कशी काय ते मला काही माहिती नाही आहे, पण घेऊन जा त्यांना जाते वेळेस दारू घेऊन जा. तुम्ही जर मंदिरात जर गेले म्हणजे तिथे दर्शनाला, तर मग नंतर तुम्हाला कळेल खरंच त्यांना दारू किती प्रिय आहे ते. आणि म्हणजे जे कालभैरवांना ओळखतात किंवा त्यांची सेवा करतात वारंवार, तर त्यांना ही गोष्ट नक्कीच माहिती असेलच. तर जाते वेळेस नक्की घेऊन जा न विसरता. त्याच्यानंतर उद्या तुम्हाला कुत्र्याला नैवेद्य खाऊ घालायचा आहे. कुत्रा म्हणजे काळ्या कलरचा कुत्रा.
जे त्यांचं वाहन आहे, कालभैरवांचं वाहन आहे, तर काळ्याच कलरच्या कुत्र्याला नैवेद्य खाऊ घाला. म्हणजे इतर कोणत्याही कलरचा जर तुम्हाला भेटेल त्याला नका खाऊ घालू, काळ्याच कलरचा. तर त्यांना नैवेद्य म्हणजे जे तुम्ही आता कालभैरवांना आपण जो नैवेद्य नेतो तोच खाऊ घालायचा. म्हणजे बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत ते तुम्ही खाऊ घालू शकता. किंवा आजकाल कुत्रे काय आहे ना की खात नाही, मग ते जे खातात म्हणजे कुत्रे जे खातात बिस्किट वगैरे खात असतील त्यांना बिस्किट खाऊ घाला. म्हणजे काळ्या कुत्र्याला आपल्याला उद्या काही ना काहीतरी समजा खाऊ घालायचं आहे, थोडाफार नैवेद्य, कारण कालभैरवांना आपण तिथं नेतोच. पण इकडे कुत्रा जर दिसला तुम्हाला तर कुत्र्याला वगैरे तुम्ही गोड पदार्थ, जिलेबी वगैरे पण तुम्ही खाऊ घालू शकता. मात्र गोड पदार्थ म्हटलं तर कुत्रे खाणार नाही, पण खाऊ घालायचा प्रयत्न करायचा, आपलं काम आहे, ते खाता. तर कालभैरवनाथांची सेवा म्हणजे सगळ्यात प्रभावी सेवा, कालभैरव अष्टक सगळ्यात प्रभावी ही सेवा आहे त्यांची. आणि रोज तसं जर आपल्या घरी आपण रोज म्हणायला पाहिजे. सायंकाळच्या वेळेस जेव्हा आपण हे आपल्या घरामध्ये कालभैरव अष्टक लावतो त्यावेळेस वाईट शक्तीचा नाश होतो. आपल्या घरामध्ये काही दोष असतील तर त्याचा नाश होतो, घरातली पूर्ण निगेटिव्हिटी निघून जाते. घरावर कोणाची वाईट दृष्ट असेल, घरातल्या व्यक्तीवर जर असेल तर तीसुद्धा नाहीशी होते. त्याच्यामुळं कालभैरव जयंतीच्या दिवशी कमीत कमी 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणायला विसरू नका. नसेल येत तर यूट्यूबला लावा, गुगलला सर्च करा, तुम्हाला तिथे पण त्याची PDF मिळून जाते, ती डाउनलोड करून घ्या आणि त्याची सेवा मात्र नक्की करा. तर ही सेवा तुम्हाला उद्या करायची आहे आणि त्यांना नैवेद्य न्यायचा आहे. तर दिवसभरातून तुम्ही कधीही म्हणजे दिवसभरातून म्हणजे कालभैरवांचा जन्म दुपारी 12 वाजता झालेला आहे, पण आपण त्यांच्या दर्शनाला 4च्या नंतर जायला आपल्याला परवानगी असते. 4च्या नंतरच त्यांचे दर्शन घ्यायचं असतं, त्याच्यामुळे 4च्या नंतरच मंदिरात दर्शनाला तुम्ही जा. दिवसभरातून तुम्ही कधीही सेवा करू शकता, सेवेला काही नाही आहे. तुम्हाला जर संध्याकाळी वेळ नसेल, ड्युटीला वगैरे जायचं असेल तर तुम्ही संध्याकाळी दिवसा सेवा करून घ्या कालभैरवाष्टकाची. नाहीतर मग संध्याकाळी तुम्हाला आता तुम्ही कुठेही बसून ही सेवा करू शकता. अगदी तुम्ही ड्युटीला गेलात तिथे ऑफिसमध्ये बसून पण ही सेवा तुम्ही करू शकता, कधी करू शकता. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.